नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत lagnachi bedi या मालिकेचा रिव्ह्यू. किंवा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की राघव त्याच्या घरच्यांना सांगतो की आता काही होऊ दे, मी माझ्या सिंधूला सोडवण्यासाठी जातोय, मी तिला घेऊनच पुन्हा येईल असं तो म्हणून आता निघालेला असतो. तर इकडे सिंधू आता सिंधूच्या हाताला टाईम बॉम्ब लावलेला असतो, त्यामुळे सिंधू खूप घाबरायला लागते आणि ती मधूला म्हणते की मधू, तू हे चांगलं नाही करत आहे का, माझ्या जीवावर उठले आहे, तुला काय भेटणार आहे माझा जीव घेऊन. तेव्हा मधू म्हणते की आता मी कोणावर दया करणार नाही, कारण जेव्हा मला गरज होती, मला माझा राघव हवा होता, तेव्हा तू माझ्यावर दया केलीस का? नाही ना, मग आता माझ्या मदतीची अपेक्षा करूच नकोस असं म्हणून आता मधू घरी निघून जाते आणि घरी जाऊन ती सिंधूला ऑब्झर्व करत असते की सिंधू कुठल्या प्रकारची हालचाल करते, काय करते, हे सर्व सी सी टी व्हीमध्ये बसून मधूही पाहत असते. तर थोड्याच वेळात राघव तिथे पोहोचतो आणि तो आता तिथे आला हे सावली बघूनच सिंधूला कळतं. सिंधू आता राघवला आवाज देते आणि म्हणते की राघव, तू तिथेच थांब, इकडे येऊ नकोस. तरीसुद्धा राघव हा आतमध्ये प्रवेश करतो आणि त्या कॅमेऱ्यामध्ये राघव दिसतोच. इकडे आता मधूला कळतं की राघव तिथे आलेला आहे आणि म्हणून ती त्यांचं बोलणं ऐकत असते. तर राघव सिंधूला म्हणत असतो की सिंधू, घाबरू नकोस, मी तुला वाचवायला आलोय. तेव्हा सिंधू म्हणते की राघव, पण तू आलाच कशाला इथे? अरे त्या मधूचा डाव होता की तुला त्या कॅमेऱ्यासमोर आणून सर्वांना दाखवायचं, आता काय करशील, तू तर कॅमेऱ्याच्या समोर आलास ना. तेव्हा राघव म्हणतो मला काही घेणं देणं नाही आहे, मी एक I P S अधिकारी आहे आणि मला माझं कर्तव्य करू देत. तेव्हा तू संकटात असताना मी तुला सोडवणार नाही असं तर तू समजूच नकोस. तेव्हा आता तो टाईम बॉम्बमध्ये नऊ मिनटं दाखवत असतो आणि त्याचे त्याचा टाईम जो कमी कमी होत चाललेला असतो. तेव्हा आता सिंधू राघवला म्हणत असते की राघव, आता काय करणार आहेस तू, माझ्याकडे वेळ खूप कमी आहे. राघव आता तो टाईम बॉम्ब काढणार असतो, तितक्यात मागून आता श्रीकांत येतो आणि श्रीकांत लगेच राघवच्या डोक्याला पिस्तूल लावत म्हणतो की तुझा पापाचा घडा भरलाय, तेव्हा आता तू काहीच करू शकत नाही, इकडे हो. तेव्हा पिस्तूल डोक्याला लावल्यामुळे राघव सिंधूचा टाईम बॉम्ब काढता काढताच उभा राहतो आणि तिथला टाईम कमी कमी होत आता तीन मिनिटांवर आलेला असतो. तर इकडे श्रीकांत म्हणत असतो की राघव, फायनली तू स्वतःहून सरेंडर झालास, तर आता तुला जेलची हवा खायला मी लवकरच घेऊन जाईल. पण आता तिकडनं मधुराणी कॅमेऱ्यात बघत असते आणि मधुराणीसुद्धा आता एक व्हिडिओ राजश्रीच्या फोनवर पाठवून देते. तेव्हा घरच्यांना धक्काच बसतो, कारण त्याच्यामध्ये मधूला किडनॅप केले आणि मधूला टाईम बॉम्ब लावलेला आहे हे दिसत असतं आणि ते राघवने सुद्धा पाहिलेलं असतं घरी असतानाच. त्यामुळे आता इथे असं होतं की राघव हा सिंधूला खूप वाचवण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र मधू तिकडे राघवला आल्या म्हणते की राघव, तू सिंधूला वाचवायला आलास ना, मला माहीत होतं तू सिंधूला वाचवायला येणार आहेस. तेव्हा आता तुला एक करावं लागेल, तुला एक माझी अट मान्य करावी लागेल आणि त्यानंतरच मग मी ठरवेल की सिंधूला वाचवायचं की नाही ते. मग राघव म्हणतो की आता तू मला काय अट देणार आहेस? तेव्हा आता श्रीकांत पण म्हणतो की हो, तुला मधुराणीचं ऐकावंच लागेल. मग आता राघव म्हणतो की बोल मधू, तुझी काय अट आहे? तेव्हा आता मधू म्हणत असते की राघव हे बघ, मला तुला असं म्हणायचं आहे की तुला जर म रा सिंधूचा जीव वाचवायचा आहे ना तर तुला माझ्या माझ्याबरोबर कॅनडाला यावं लागेल. तर आता राघव म्हणतो की हे काय मधू, तुझं ही कोणती अट आहे? तेव्हा मधू म्हणते हो, मला माहिती आहे तुझं सिंधूवर खूप प्रेम आहे ना, पण एक दिवस असं होतं की मी पण तुझ्यावर प्रेम केले आणि मला आता एकांत हवा आहे, मला वेळ हवा आहे राघव, तुझ्यासोबत काही क्षण घालवायचे आहेत, असं ती राघवला आता म्हणत असते. तर सिंधू म्हणते की हे काय आहे मधू, तुला काही कळतं का गं? आमचाही संसार आहे, आम्हालाही मुलं आहेत, तू हे चुकीचं म्हणत आहे. तरीसुद्धा मधू म्हणते की नाही सिंधू, माझं स्वप्न मी पूर्ण केल्याशिवाय राहणारच नाही. आता राघवला खूप पेच पडतो की आता काय करायचं, एकीकडे सिंधूचा जीव महत्त्वाचा आहे तर दुसरीकडे मधूचं स्वप्न. तेव्हा आता कोणत्या गोष्टीला निवडायचं हेच त्याला कळत नसतं. तर सिंधू म्हणत असते की नाही राघव, तू मधूला हो म्हणू नको. पण मधू म्हणते की हे बघ, सिंधूचा जीव जर तुला वाचायचा असेल ना राघव, तर लवकरात लवकर काय निर्णय आहे तो घेऊन टाक. एकतर बाहेर गाडी उभी आहे, त्याच्यामध्ये जाऊन बस, म्हणजे सिंधूचा प्राण म्हणजे जीव मोकळा होईल, किंवा मग तू एकच काहीतरी ठरव, कारण आता टाईम बॉम्बमध्ये सुद्धा तीनच मिनटं राहिलेले आहेत. आणि हे पाहून राघव खूप घाबरतो आणि तो मधूला म्हणतो की ठीक आहे मधू, तुझी अट मला मान्य आहे. तेव्हा सिंधू राघवला ओरडत म्हणते की राघव, तू असा कसा बदलू शकतोस, जरा विचार कर, अरे मागे आम्हीही आहोत, तू त्या मधूचं ऐकून तिच्याकडे जाणार आहेस का? तेव्हा राघव एक शब्दही म्हणत नसतो, पण राघवच्या मनामध्ये वेगळीच चाल असते. तेव्हा राघव म्हणतो सिंधू एक मिनिट. आता त्याच्या हातामध्ये एक सिगार असतं आणि तो ते सिगार काढतो आणि मग सिगार फुकतो. तेव्हा आता श्रीकांत आणि सिंधूला कळतच नसतं की नक्की राघवचं काय चाललेलं आहे. तो असं फुकून फुकून ते सिगार असं अचानकपणे श्रीकांतने धक्का दिल्यामुळे खाली पडतं. तेव्हा रूममध्ये इतका धूर होतो की कोणीच कोणाला दिसत नसतं. इकडे मधुराणी सी सी टी व्हीमध्ये बघते तर पूर्ण ब्लँक स्क्रीन असते, तिलाही काहीच दिसत नसतं. ती फक्त मामाला आवाज देत असते की मामा काय झालं तिकडे, इतका धूर कशाचा झाला आहे? तेव्हा आता मामा म्हणतो की अगं मधुराणी काय करू, मला काही दिसतच नाही आहे, काय चाललंय कळत नाही आहे मला. तेव्हा आता राघवने ते सिगारमध्ये धूर सिगारमधून खूप धूर येत असतो राघवच्या आणि त्यामुळे सिंधूला पळवण्यात त्याला यश येतं. तो सिंधूला पकडतो आणि तिथून पळून जातो. तेव्हा आता मधुराणी इकडे श्रीकांतला म्हणते की गेला का धूर, काय होते मामा तिकडे, कोणी केलं हे? तेव्हा थोड्या वेळानंतर मामांना तो धूर जरा कमी होतो आणि मग मामा मधुराणीला सांगतात की मधुराणी अगं राघव तर सिंधूला घेऊन पळून गेला. तेव्हा सिंधू म्हणते मामा आपण एवढा प्रयत्न करून सुद्धा आपला प्रयत्न फसलाय, तो राघव सिंधूला घेऊन पळून गेला, आपल्या प्लॅनचा काहीच अर्थ नाही, आपला प्लॅन फस्त झाला. तेव्हा त्या दोघांनाही खूप राग आलेला असतो. तर राघव हा सिंधूला घेऊन घरी येतो. तर राजश्रीताई खूप खुश होतात आणि त्या म्हणतात की राघव बाहेरच थांब. लगेच आता राघवचं औक्षण होतं, त्याच्यावरून म्हणजे.
औक्षण केलं जातं, दिवा उतरवला जातो आणि मग आता सिंधू आणि राघव घरात येतात. प्रेक्षकांनो, फायनली राघवला यश आलेलं आहे सिंधूला वाचवण्यासाठी. त्यानंतर त्यांचं औक्षण होऊन ते घरात येतात तर सर्वजण सिंधूचं खूप कौतुक करत असतात आणि त्यामुळे राघव म्हणतो की सारखं सारखं तुम्ही सिंधूचं कौतुक करतात, घरात मीही आहे, माझंही कौतुक करा ना, मी आज माझ्या बायकोला कसं सोडवून आणले माहिती आहे का तुम्हाला? तेव्हा आता रुक्मिणी काकू म्हणतात की माहीत आहे रे, तू तर पोलीस I P S अधिकारीच आहेस ना, मग तुझ्यासाठी सोपंच असतं सगळं काम. राघव म्हणतो असं नाही, पण मी पण एक माणूसच आहे ना, मग माझे थोडंफार कौतुक केलं तर काय होणार आहे, जाऊ द्या, मला कोणाशी बोलायचंच नाही आहे, मी चाललो माझ्या रूममध्ये. असं राघव आता रागाल्यासारखं फील करत असतो. आणि त्यानंतर सिंधू त्यांना त्याला म्हणते की राघव असं काही नाही आहे, इथे बस गप्प, जरा गप्पा मारूयात आपण, खूप दिवसानंतर असा क्षण आला आहे. पण राघव म्हणतो की मला काही ऐकायचंच नाही आहे ना, पण कारण माझं कौतुकच होत नाही या घरात. तेव्हा सिंधू म्हणते आईने जिलेबी बनवली. तेव्हा राघव खुश होतो आणि पुन्हा मागे होऊन म्हणतो की खरंच आई, म्हणजे बघ सिंधू, ह्या घरच्यातल्या घरच्या माझ्या लोकांचं माझ्यावर किती प्रेम आहे कळते का तुला, माझ्यासाठी त्यांनी जिलेबी बनवली, कारण त्यांना माहीत आहे ना जिलेबी मला खूप आवडते म्हणून. तेव्हा आता प्रेक्षकांनो, राघव आणि सिंधूचं असं लहान मुलासारखं भांडण चालू असतं, कारण राघवला असं वाटत असतं की माझ्या घरचे हे माझ्यावर प्रेम करतात आणि सिंधूला असं वाटत असतं की रत्ना पारखींच्या फॅमिलीमध्ये माझं खूप कौतुक होते आणि सर्वांनी मला प्रायोरिटी दिलेली आहे, सगळ्या गोष्टीचं क्रेडिट मलाच मिळतं. आणि मग असंच त्यांचं भांडण होत असतं आणि त्यानंतर रुक्मिणी काकू दोघांनाही गप्प करतात आणि म्हणतात की शांत बसा, हे काय लहान मुलासारखं काय लावलेलं आहे तुम्ही. तेव्हा आता ते दोघंही गप्पच बसतात. तर पुढे आता मधुही श्रीकांत घरी गेल्यावर श्रीकांतला म्हणत असते की मामा, आपला प्लॅन तर फसवला, त्या राघवने फायनली त्या सिंधूला पळून नेलं, म्हणजे आता आपल्याला अजूनच दुसरा काहीतरी प्लॅन करावा लागणार आहे. कारण तुझ्या एक गोष्ट लक्षात आली का मामा, त्या सिंधूला किती प्रॉब्लेम आले तर राघव तिच्यासाठी उभाच राहतो, तेव्हा आता आपल्याला खूप पाणी फुकून प्यावं लागणार आहे. पण मामा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, यावेळेस मी फक्त सिंधूला टार्गेट करत नाही आहे, तर मी आता विनू आणि सावीलासुद्धा टार्गेट करणार आहे. तेव्हा बघाच आता मी यांची कशी हालत करते. प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये आता असं बघायला मिळतं की सिंधू आणि राघव आता असा प्लॅन करतात, घरच्यांना म्हणतात की आम्ही बी ट्वेल्व असा प्लॅन केला. तेव्हा रुक्मिणी काकू म्हणतात की सिंधू, अगं नक्की तुझ्या प्लॅनचा अर्थ तरी आम्हाला सांग. तेव्हा सिंधू म्हणते की आम्हाला मधून आतापर्यंत खूप छळलं, खूप त्रास दिला, पण आता आम्ही आमच्या मुलांना घेऊन कायमचं हे जग सोडून चाललेलो आहे, तेव्हा आम्ही दुसऱ्या देशात राहायला चाललो आहे. असं म्हटल्याबरोबर सर्वांना धक्काच बसतो आणि आता रुक्मिणी काकू आणि राजश्री खूप इमोशनल होतात. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे आपल्याला पाहायचंच आहे. पण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पाहत राहा लग्नाची बेडी आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. खूप जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो. आणि तुम्हाला अजून कोणत्या कोणत्या मालिकांचे कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.